आणि कुऱ्याची समाजाबरोबर आम्ही पूर्ण बहुजन समाज त्यांच्या पाठीमाग आहे आणि अशाच पद्धतीने राहणार इथलं जे गोरक्षक म्हणा बजरंग दलच्या नावावर म्हणा काही हरामखोर हिंदुत्ववादी संघटना हे हरामखोर लोक याच्या नावावर कशाच्या नावावर ते तुमचं गोशाळेच्या नावावर तुम्ही कोर्टात पोलीस स्टेशन मध्ये अटक केल्याबरोबर ते सगळे मध्ये जातात मी मच्छिंद्र लोघेगाऱ्या बहुजन चळवळीमध्ये काम करत असतो हां या देशामध्ये दे हे भाजपचं सरकार आल्यापासून ह्या देशामधला दे अल्पसंख्याक समाज व दलित इतर जे करून खाणारे जे, का वर्षा जे, जे समाज आहे त्यांचं पूर्ण अस्तित्व धोक्यात आलेलं आहे कारण का ह्या वर्षानुवर्ष परंपरा असलेलं जे कु कुरेशी समाजाचं व्यवसाय समाज आणि कुरेशी समाजाची मुस्लिम समाजाचे आणि शेतकरी लोकांचा एक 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 जातीचे माणसं नाही ते सगळ्या जाती धर्माचे लोक या बाबा या क्षेत्राशी निगडीत आहेत शेती व्यवसाय जनवर आणि ह्यांचा धंदा मग आता या देशामध्ये दे जे व्यवस्था आहे की बाबा आता वर्षानुवर्ष या भारत देशामध्ये दे असं परिस्थिती कुठंच नव्हती हिंदू संघटनेच्या नावावर एका अल्पसंख्याक समाजावर किंवा बहुजन समाजातले जे लोक काम करत होते या व्या व्यापारीचं त्यांच्यावर त्यांनी गदा आहे अतिशय नीच प्रवृत्ती या सोलापूर महाराष्ट्रामध्ये आहे इथलं जे गोरक्षक म्हणा बजरंग दलच्या नावावर म्हणा काही हरामखोर हिंदुत्ववादी संघटना लोक जाणून बुजून हे जे बी जे पी गव्हर्नमेंट आहे वर हे जाणून बुजून या इथलं कष्टकरी करून खाणाऱ्या अल्पसंख्याक असू द्या आणि हे जे बा बाजार जनावरची जे पद्धत आहे हे मनुवादी ब्राह्मणचा व्यवसाय नाही आहे हे करून खाणाऱ्या सम बहुजनांच हे उद्योग आहे की बाबा आजच्या देशामध्ये तुम्ही चारा बी साधा मिळत नाही हे आरामखोर लोक याच्या नावावर कशाच्या नावावर ते तुमचा गोशाळाच्या नावावर तुम्ही कोर्टात पोलीस स्टेशनमध्ये अटक केल्याबरोबर दा। ते सगळे गोशाळामध्ये जातात हे नीच हरामखोर झाले सगळे ते पुन्हा विकून टाकतात म्हणजे चोर कोण साधू कोण आणि खाणार कोण या देशामध्ये करू, करून करून खाणाऱ्याला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे हे मादरचोध भाजप सरकार गाऊंडू गव्हर्नमेंट आल्यापासून या देशामध्ये अल्पसंख्याक समाज बहुजन समाज कष्टकरी समाज शेतकरी समाज वंचित समाज यांना सगळ्यांना यांचा जीवाला धोका झालेला आहे प्रत्येक समाजाला हे बी जे पी गव्हर्नमेंट आल्यापासून या ठिकाणी या देशामध्ये एकही माणूस सुरक्षित नाही आणि ह्यांनी ह्याच्या नावावर मोठे मोठे एंट्रोल कंपनी करून या लोकांच्या जे मटणाचा व्यवसाय आहे यांच्याकडनं चाले फंडिंग घेऊन यांचं सरकार चालवत या गांडू गव्हर्नमेंटचं मी आ, मी मच्छिंद्र लोकेकर जाहीर निषेध करतो आणि कुरेजी समाजाबरोबर आम्ही पूर्ण बहुजन समाज त्यांच्या पाठीमाग आहे आणि अशाच पद्धतीने राहणार जोपर्यंत शासनाला त्यांच्या या मनुवादी अवलादला कळत नाही तोपर्यंत आमचा लढा हे कायम राहणार जय भीम जय भारत